त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. गेल्या दोन तीन दिवसांपासून नवरात्र उत्सव आपण सर्वजण अगदी आनंदात जोशामध्ये साजरा करत आहोत. सर्वांना सर्वप्रथम नवरात्री उत्सवाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. शिरूर आंबेगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आयोजित भव्य युवक युवती मेळाव्यासाठी उपस्थित आपल्या सर्वांचे दैवत, माझे मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, माजी आमदार आदरणीय पोपटरावजी गावडे साहेब, तसेच शिरूर आंबेगाव राष्ट्रवादी विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय मानसिंग मामा पाचुंदकर पाटील, माझ्या मार्गदर्शिका आदरणीय किरण काकी वळसे पाटील, आदरणीय पूर्वाताई वळसे पाटील, स्टेजवर उपस्थित सर्व पदाधिकारी, सर्व मान्यवर आणि आज या मेळाव्याची आन बान शान माझे सर्व युवक आणि युवती सर्वांचे या ठिकाणी मी महाराष्ट्र राज्याच्या प्रदेश कार्याध्यक्ष या नात्याने मनपूर्वक स्वागत करते. आपण सर्वजण म्हणतो आजची युवा पिढी हे आपले देशाचे भविष्य आहे आणि नक्कीच आपण सर्वजण युवक युवती हे आपल्या देशाचे भविष्य आहोत. आपण आता प्रत्येक गोष्टीबाबत जागरूक असतो. आपल्या तालुक्यात काय गोष्टी होत आहेत, आपल्या जिल्ह्यात काय गोष्टी होत आहेत, महाराष्ट्र महाराष्ट्रात काय होत आहे आणि देशात काय होत आहे, या सर्व गोष्टींची कल्पना आजच्या या युवा पिढीला असते आणि ती असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आज शिरूर आंबेगावमध्ये जो विकास झालेला आहे तो फक्त आणि फक्त आदरणीय वळसे पाटील साहेबांमुळे. आपण शिरूर आंबेगाव या ठिकाणी राहत आहोत, आपण या ठिकाणाचे नागरिक आहोत. मी तर म्हणेल हे तर आपल्या सर्वांचे भाग्य आहो आहे. आपण सर्व युवक आणि युवती कामाला महत्त्व देतो आणि विकासाला महत्त्व देतो आणि दिलंच पाहिजे. आपण देखील आपला स्वार्थ पाहिला पाहिजे की आपण कुणाबरोबर आहोत. पुढे जाऊन आपल्या युवा वर्गाला, युवतींना रोजगार कसा उपलब्ध होईल, त्यांना जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे काम कसं करता येईल यावर आपला फोकस असणे महत्त्वाचे आहे. आणि आदरणीय वळसे पाटील साहेबांनी आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार या सर्वांनी कार्यकर्त्यांना बळ कसं द्यायचं, कार्यकर्त्यांना ताकद कशी द्यायची हे त्यांचं सर्वोत्तम एक उदाहरण आपल्या समोर आहे. आदरणीय दादांनी आणि आदरणीय वळसे पाटील साहेबांनी सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्व युवक युवतींना सर्वांनाच अगदी चांगल्या प्रकारे नेहमीच ताकद देत आलेले आहे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाचा, त्यामध्ये युवक असेल, युवती असेल, महिला असेल, नागरिक असेल, सर्वांचाच विचार करून महाराष्ट्रातील प्रत्येकासाठी अनेक नाविन्यपूर्वक योजना महाराष्ट्रामध्ये राबवल्या. आणि मला आपल्या सर्वांना सांगायला आवडेल की माझी लाडकी बहीण योजना याचे फॉर्म सर्व महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्तीत जास्त हे आपले शिरूर आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून भरले गेलेले आहेत. आणि हे फक्त फॉर्म भरले नाही गेले तर ते अप्रूव्ह देखील सर्वात जास्त आपल्या भागातून झालेले आहेत. त्यामुळे आपण चांगल्या विचारांनी जीवन बदलते आणि त्याच विचारांना यश साध्य होते. त्याप्रमाणे आपण चांगले विचार आपल्या सर्वांमध्ये आत्मसात केलेले आहेत. परंतु साहेबांनी जी भूमिका गेलेली घेतलेली आहे, साहेबांनी ज्या प्रकारे विचार मांडलेले आहे ती भूमिका आपण सर्वांनी मान्य केलेली आहे. परंतु येणाऱ्या काळात आपण सर्वजण मिळून दाखवून देऊ की आपल्या सर्वांसाठी आपले दैवत हे आदरणीय वळसे पाटील साहेब आहेत आणि नेहमीच असतील. आदरणीय साहेबांनी आतापर्यंत अनेक मंत्रिपदे भूषवली. त्या मंत्रिपदाच्या माध्यमातून फक्त शिरूर आंबेगावकरांसाठीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेची सेवा आदरणीय साहेबांच्या हातून झालेली आहे. मामा कारेगावमध्ये मी एका कार्यक्रमाला कीर्तनाला गेले असताना तिथे मी कीर्तन ऐकत होते. त्या महाराजांनी अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन सर्वांना केलं. त्यावेळेस त्यांनी पुण्यवान आणि पुण्यवंत याची व्याख्या सांगण्याचा प्रयत्न केला. पुण्यवान म्हणजे मर्यादित आणि पुण्यवंत म्हणजे अमर्यादित. पुण्यवान याच्यामध्ये आपण सर्वजण येतो, कारण प्रत्येक गोष्ट करण्यामध्ये, प्रत्येक काम करण्यामध्ये आपल्याला काही मर्यादा येतात. परंतु साहेब हे पुण्यवंतमध्ये येतात, कारण साहेबांनी पाच वर्ष नाही, दहा वर्ष नाही, वीस वर्ष नाही, तर गेली पन्नास वर्षे साहेब हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि शिरूर आंबेगावकरांसाठी कार्य करत आहेत. आज साहेबांनी प्रत्येक गावामध्ये निधी दिलेला आहे, प्रत्येक गावामध्ये काम केलेलं आहे, परंतु हा निधी साहेबांनी कोट्यवधी रुपयांच्या मध्ये दिलेला आहे. आज येथे उपस्थित असणारे सर्व सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य यांना त्याची कल्पना आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण नक्कीच ठामपणे साहेबांच्या मागे.